पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त खुसखुशीत अशा गव्हाच्या कापण्या. त्यासाठी इथे 1 वाटी पाणी घेतलं आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण गॅसवर आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत गरम करायचा, गार करून घ्यायचा. आता इथे एका पातेल्यात मी 2 वाट्या कणिक म्हणजे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ, 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा वेलची पावडर, त्याचबरोबर 2.5 चमचे इथे मी घट्ट तूप घेतलेलं आहे. आता तूप व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. इथे मी गरम तेलाचं मोहन घातलेलं नाही आहे. आता जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते गाळून घ्यायचं आणि त्या पाण्यात इथे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पोळ्यांना जसा मऊसूद गोळा आपण तयार करतो तसं न करता जसं पुरीसाठी थोडंसं घट्टसर पीठ मळतो तसं इथे मळून घ्यायचं आहे. आता 10 मिनिटांसाठी पीठ मुरण्यासाठी साईडला ठेवते. नंतर 10 मिनिटांनी पुन्हा 2 मिनिटं हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. आणि इथे आता त्याचे मी मीडियम साईजचे 4 गोळे तयार केलेले आहेत. पुन्हा पोळपाटावर लाटताना देखील थोडासा हलकासा मळून घ्यायचा आणि मग पोळी लाटायला घ्यायची. पोळी लाटताना देखील मीडियम अशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे. फार पातळही नाही आणि फार जाडही नाही ठेवायची. पातळ लाटली तर आपल्या कापण्या कडकडीत होतील आणि जाड लाटली तर कापण्या मऊसूत होतील. तर इथे मीडियम अशी लाटून घ्यायची आहे आणि खसखस पेरून घ्यायची आहे. पुन्हा वरनं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी खसखस लावून घ्यायची आणि मीडियम अशी ही पोळी इथे लाटून घ्यायची. तर हे बघा, या साईजची पोळी इथे तयार केलेली आहे. आता एका कटरने मी ह्या कापण्या कट करून घेते. डायमंड शेपमध्ये आपल्याला ह्या कापण्या इथे कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे आता साईडचं जे काही एक्स्ट्राचं पीठ येईल ते मी काढून घेते, म्हणजे सगळ्या कापण्या आपल्या एक समान इथे तयार होतील. तर किती छान अशी कापणी तयार झालेली आहे बघा. याच पद्धतीने मी दुसरी पोळी देखील इथे लाटून घेते आणि सेम पद्धतीने इथे ही कापण्या कापून घेते मी. तशाच पद्धतीने पोळी लाटून घ्यायची, वरनं खसखस पेरून घ्यायची आणि कट करून घ्यायची आपल्या कापण्या डायमंड शेपमध्ये. आता एका पातेल्यात मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर इथे तेलामध्ये मी छोटासा गोळा टाकून पाहिला, तो लगेच वर आला. याचा अर्थ तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट झालेलं आहे. सुरुवातीला आपलं चांगलं तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवरच या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर कापण्या आपल्या इथे करपू शकतात. तर असा रंग आला खरपूस की कापण्या काढून घ्यायच्या लगेचच, फार डार्क रंग येऊ द्यायचा नाही. लो टू मीडियम फ्लेमवरच या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. याचा डिटेल व्हिडिओ माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. तर इथे अशा प्रकारे खरपूस रंगावर मी सगळ्या कापण्या माझ्या इथे तळून घेतलेल्या आहेत आणि खरंच खूपच भारी इथे या कापण्या आपल्या तयार होतात. चवीला तर अगदी अप्रतिम अशा या कापण्या आपल्या इथे तयार होतात. तर इथे सगळ्या कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि खूपच भारी दिसत आहेत. तर या आषाढात एकदा नक्की करून पहा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.